नमस्कार, आज आपण फ्रीजशिवाय अगदी दोन महिने छान टिकेल असा खमंग पदार्थ बनवतोय आणि विशेष म्हणजे आपण जो आज पदार्थ बनवतोय तो सर्वांच्याच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि खास करून महिलांच्या आरोग्यासाठी तर हा रामबाण उपाय आहे. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये हा पदार्थ सर्वांनी खायलाच हवा. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी जवस घेतले आहेत, ज्याला अळशीसुद्धा म्हणतात. आता हे जे जवस आहेत हे मी साफ करून याच्यामध्ये जे काही खडे असतील किंवा माती असेल ती फक्त मी काढून घेतली आहे. याच्यामध्ये ज्या काड्या होत्या त्या मी तशाच ठेवल्या आहेत, कारण जवस आहे त्यामुळे त्या काड्यांमध्ये सुद्धा तेवढेच पोषक तत्व असतात जेवढे जवसामध्ये आहेत, त्यामुळे मी ते साफ करून घेतलं नाही. आता जवसाचे म्हणजे अळशीचे आपल्या शरीरासाठी बरेचसे फायदे आहेत, खास करून महिलांच्या आरोग्यासाठी. तर आता हे जवस मंद आचेवरती छान खरपूस असे तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जवसामध्ये omega three fatty acid, fibre भरपूर प्रमाणात असतं, ज्यामुळे हृदयविकार, मधुमेह आणि कर्करोगांपासून संरक्षण मिळतं. त्याचसोबत आरोग्यासाठी, पचनासाठी, हाडांसाठी, त्वचेसाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि महिलांना हार्मोनल संतुलनासाठी, वजन कमी करण्यासाठी हे जवस अत्यंत उपयुक्त आहेत. तर इथे पहा, जवस छान तडतडेपर्यंत मी खरपूस भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले जवस एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते यामध्ये घालायचे. शेंगदाणे तुम्ही घरचे, विकतचे कोणतेही वापरू शकता. आता हे शेंगदाणेसुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती एकसारखे हलवत साल टचकेपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे खाण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, फायबर असतं, त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी सुद्धा शेंगदाणे उपयुक्त आहेत. हृदयविकार, मधुमेहासारख्या आजारांचा धोका कमी होतो. शेंगदाण्यांमुळे पचन सुधारतं, हाडं मजबूत होतात, त्वचाही छान होते आणि मेंदूसाठी सुद्धा शेंगदाणे अत्यंत पौष्टिक आहेत. पण ते जेवढ्या तेवढ्या प्रमाणामध्येच खाल्लेले, जास्त प्रमाणामध्ये खाल्लेले नाही. त्यासाठी हा पदार्थ नक्की बनवा आणि खा. तर इथे शेंगदाणेसुद्धा मी साल टचकेपर्यंत छान खमंग खरपूस असे भाजून घेतले आहेत. भाजलेले शेंगदाणेसुद्धा ताटामध्ये काढायचे. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं, ते घालायचं. मंद आचेवरती खोबरं छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं.
आता खोबऱ्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. त्यामध्ये प्रथिने, जीवनसत्व, लोह, कॅल्शियम, मॅग्नीज आणि सेलेनियम चांगलं असतं. त्यासोबतच खोबरं रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचन सुधारतं, त्वचा सुंदर करतं, हृदयासाठी उत्तम आहे. त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर. तर इथे पहा, खोबरंसुद्धा मी छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलं आहे. आता हे भाजलेलं खोबरंसुद्धा ताटामध्ये काढायचं. पुन्हा तीच कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे. आता या तेलामध्येच इथे मी चार चमचे धणे घालणार आहे. आता धणेसुद्धा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. धणे खाल्ल्यामुळे काय होतं, पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचेच्या बऱ्याचशा समस्या कमी होतात, तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. त्यासोबतच बऱ्याचशा महिलांना थायरॉईडचा त्रास असतो, तो सुद्धा कमी होतो आणि हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. धण्यासोबतच मी यामध्ये जिरेसुद्धा घातले होते. जिऱ्यामुळे आपलं वजन कमी होतं. जर तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर साखरसुद्धा नियंत्रणात राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आरोग्यासाठी एकदम उत्तम आहे. जिरे आणि धणे मंद आचेवरती एक दोन मिनटं छान असे भाजून घ्यायचे. धणे जिरे मंद आचेवर एक दोन मिनटं भाजून घेतले की आता यामध्ये इथे मी वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या आणि मंद आचेवरती आता लसूणसुद्धा धणे आणि जिऱ्यासोबत छान असा भाजून घ्यायचा. आता लसणामुळे सुद्धा तुमचं पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी होण्यास मदत होते, थकवा कमी होतो, कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि मधुमेहाचा धोकासुद्धा कमी होतो. तर इथे लसूणसुद्धा मी एक दोन मिनटं धणे आणि जिऱ्यासोबत छान भाजून घेतला. भाजलेलं सर्व साहित्य मी ताटामध्ये काढून घेतलं. पुन्हा तीच कढई मी गॅसवर ठेवली आणि आता यामध्ये इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता मी आधीच स्वच्छ धुवून ठेवला होता. आता हा कढीपत्ता आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अजिबात कढीपत्त्यामध्ये ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, नाहीतर मग आपण जो पदार्थ बनवतोय तो लगेच खराब होऊ शकतो. त्यामुळे कढीपत्ता आपल्याला छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता हा केसांसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर आहे. कढीपत्त्याने सुद्धा वजन कमी होतं, पचन सुधारतं, डोळ्यांच्या समस्या कमी होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर इथे पहा, कढीपत्तासुद्धा मी छान खरपूस असा भाजून घेतलाय. हाताने जर कढीपत्ता चुरडला तर लगेच चुरडतोय असा क्रिस्पी होईपर्यंत. आता हा कढीपत्तासुद्धा जे सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलं होतं त्यामध्येच काढून घ्यायचा. सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलं होतं ते मी पूर्णपणे थंड करून घेतले. आता या ठिकाणी जर तुम्हाला शेंगदाण्याची साल काढून घ्यायची असेल तर काढून घेऊ शकता. मी सालीसहितच शेंगदाणा वापरणार आहे, कारण शेंगदाण्याच्या टरफालामध्ये सुद्धा बरेचसे पोषक घटक असतात. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्येच आपण राहिलेलं साहित्यसुद्धा घालून घेणार आहोत याच स्टेपला. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय.
सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं की आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतकी कश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालणार आहे. आता या ठिकाणी मी जी मिरची पावडर वापरतीये ती रंगालाही लाल आहे आणि तिखटही आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही घेतलेली लाल मिरची पावडर जर फक्त रंगाने असेल, तिखट नसेल तर तुम्ही तिखट मिरची पावडर एक चमचा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत एक दोन सेकंद फिरवून घ्यायचं. पूर्ण बारीक अशी याची पावडर तयार करायची नाहीये, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे एक दोन सेकंद मिक्सर बंद चालू करत फिरवत जाडसर असं हे सर्व साहित्य मी मिक्सरला वाटून घेतलंय. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जास्त बारीक अशी पावडरही केली नाहीये, थोडंसं जाडसरच ठेवलंय. आणि वाटून घेतल्यानंतर जेव्हा मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढलं ना, एवढा घमघमीत सुगंध सुटलाय, छान खमंग असा, की ही चटणी आत्ताच खावीशी वाटतीये. या स्टेपला थोडंसं मीठ चेक करायचं, जर कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ घालून एकदा तुम्ही पल्स मोडमध्ये हे मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता ही आपली मिक्स जवस शेंगदाणा चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून दोन महिन्यासाठी फ्रीजशिवाय स्टोअर करू शकता. रोजच्या जेवणामध्ये जरी एक चमचाही तुम्ही चटणी खाल्ली ना, तरी एकाच महिन्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये आणि आरोग्यामध्ये किती बदल होतोय ते तुम्हाला स्वतः जाणवेल, इतकी ही चटणी पौष्टिक आहे. तर तुम्हीसुद्धा फ्रीजशिवाय दोन महिने टिकणारी ही जवस आणि शेंगदाणा चटणी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.